नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. क्रीडा क्षेत्रातून एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. महाराष्ट्रातील जनतेसाठी एकदम आनंदाची ही बातमी आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिलेच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. नेमकी कोणती बातमी आहे ही? तर अहिल्यानगरमधील शेतकरी कुटुंबातील खेळाडू शिवम लोहकरे याने आंतरराष्ट्रीय खेळाडू नीरज चोप्रा भालाफेकपटू याचा विक्रम मोडीत काढला आहे. नेमका शिवम लोहकरे हा कोण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. 74व्या इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये स्पर्धेत महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा खेळाडू भालाफेकपटू शिवम लोहकरे सहभागी झाला होता आणि त्याने 84.31 मीटरचा भालाफेक करून रेकॉर्ड बनवलेला आहे. सन 2018मध्ये याच स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय भालाफेकपटू नीरज चोप्राने 83.80 मीटर लांबचा 83.80 मीटर लांब भाला फेकून वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. तर महाराष्ट्राचा सुपुत्र, अहिल्यानगरचा सुपुत्र शिवम लोहकरेने 84.31 मीटर लांब भालाफेक फेकून नीरज चोप्राचाच रेकॉर्ड मोडला. शिवम लोहकरे याचा जन्म महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनाई या गावी अत्यंत गरीब शेतकरी कुटुंबात झालेला आहे. अशा या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुलाने आपल्या अथक प्रयत्नाने आणि कष्टाने क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमावलेले असून 74व्या इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत जागतिक विक्रम करून 84.31 मीटर भाला फेकत आंतरराष्ट्रीय भालाफेकपटू नीरज चोप्राचा विक्रम मोडीत काढलेला आहे. आंतरराष्ट्रीय भालाफेकपटू नीरज चोप्रा ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट खेळाडू आहे. म्हणजेच हा रेकॉर्ड काही साधासुद्धा नाही. नीरज चोप्राचा रेकॉर्ड मोडणे अत्यंत कठीण कार्य होतं. हे आपल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने, अहिल्यानगरच्या सुपुत्राने शिवम लोहकरने हे सांगून दिलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील खेळाडू हे कुठेच कमी नाहीत. आंतरराष्ट्रीय लेवलचा भालाफेकपटू नीरज चोप्राचा या महाराष्ट्राच्या सुपुत्राने रेकॉर्ड तोडत जागतिक विक्रम केलेला आहे. अशा या महाराष्ट्राच्या मुलाला भावी ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि त्यानेही लवकरात लवकर भारतीय संघामध्ये स्थान मिळवून भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती गाजवावे ही पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.